चला तर मग आज बनवूया शेंगोळे. तर या ठिकाणी मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. आता आपण त्यात टाकणार आहोत थोडंसं बेसन पीठ. त्यानंतर यात कोथिंबीर जाणार आहे. कोथिंबीर टाकायची भरपूर, तेव्हाच चव लागते शेंगोळ्यांना. मीठ टाकत आहोत आपण या ठिकाणी, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. त्यानंतर हळद टाकायची आहे. त्यानंतर इथे आपण लसूण, मिरची आणि जिऱ्याचा बा बारीक करून घेतलेलं वाटण घालणार आहोत. थोडंसं राहू द्यायचं आहे कारण नंतर आपल्याला फोडणीलाही टाकायचं आहे. आता याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे, थोडं थोडं पाणी टाकून आणि अगदी घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, आपला गोळा मळून तयार आहे. आता याला थोडासा तेलाचा हात लावून ठेवणार आहोत आपण. आपला गोळा रेस्टला ठेवायचा आहे पाच मिनिटं. तोपर्यंत इकडे आपण कढई गरम करून घेणार आहोत. कढई गरम होतीये. आता आपण यात फोडणीसाठी तेल टाकणार आहोत. तेल गरम झालेलं आहे. आता आपण यात मोहरी टाकणार आहोत. मोहरी तडतडली की गॅस बारीक करायचा आहे आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं यात आपण टाकणार आहोत, याने चव छान येते. त्याचप्रकारे कोथिंबीर आहे थोडासा, त्याला थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे तो क्रिस्पी होतो. आणि हे जे आपण वाटण काढलं होतं मिरचीचं, लसणाचं आणि जिऱ्याचं, हे यात थोडंसं टाकायचं आहे, म्हणजे चव छान लागते. आता छान हे वाटण फ्राय करून घ्यायचं आहे आणि यातच आपण थोडीशी हळद टाकणार आहोत. आता यात पाणी सोडायचं आहे. साधारण एक ते दीड तांब्या पाणी आपल्याला या ठिकाणी लागणार आहे शेंगोळे शिजवण्यासाठी. आता आपण यात चवीनुसार मीठ टाकणार आहोत.
गॅस बारीक राहू द्यायचा आहे. याला छान उकळी फुटतीये तोवर आपण आपले शेंगोळे लाटून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही या ठिकाणी आपला गोळाही चांगला मळलेला आहे. आता थोडंसं हाताला तेल घ्यायचंय आणि छोटे छोटे अशा प्रकारचे गोळे करून घ्यायचे. आपण या ठिकाणी पुड्याचे हे शेंगोळे करणार आहोत. पुडाचे म्हणजेच लाटून करणार आहोत, लाडू वळून नाहीत करणार. आमच्या सासूबाईची पद्धत आहे ही. या ठिकाणी छोटे छोटे बॉल्स आपण सगळे तयार करून घेऊयात. या ठिकाणी आपले सगळे गोळे तयार आहेत. आता आपण शेंगोळ्यांसाठी पान लाटून घेणार आहोत. तर तेल लावायचे थोडंसं गोळ्यांना आणि अगदी व्यवस्थित पातळ पातळ पानं लाटायची आहेत आणि रोल करायचे. पाहू शकता तुम्ही, पुडाचे शेंगोळे म्हणतात त्याला. आमच्या गावाकडे भरपूर करतात हे. माझ्या सासूबाईंची रेसिपी आहे ही. कोणी कोणी वळूनही करतात, पण आमच्या इकडे असे लाटूनच करतात. छान असे पातळ पानं लाटायचे आहेत आणि शेंगोळे बनवायचे आहेत. बघू शकता तुम्ही या ठिकाणी तयार आहे आपले शेंगोळे. अशाच प्रकारे सगळे बनवून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता तुम्ही पाण्याला चांगली उकळी फुटलेली आहे आणि आपले शेंगोळे लाटून तयार आहेत. आता यात एक एक करून व्यवस्थित सोडायचे आहेत हे आणि शिजू द्यायचे आहेत. अति ओव्हरकुकही करायचे नाही आहेत. हे पुडाचे शेंगोळे असल्यामुळे पटकन शिजतात, ओव्हरकुक नाही झाले पाहिजे. अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये हे शिजतात. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. शिजतात आता हे मस्त. बघू शकता तुम्ही शेंगोळ्याला छान उकळी फुटलेली आहे. आता हे थोडंसं खालीवर करून घेणार आहोत आपण. आ हा हा काय मस्त सुगंध आलाय. बघू शकता तुम्ही या ठिकाणी शेंगोळ्यांना छान उकळी फुटलेली आहे. असे दोन तीन उकळ्या आपल्याला साधारण काढून घ्यायचे आहे. खालीवर करत राहायचे सारखे शेंगोळे. तयार आहेत आपले चमचमीत आणि झणझणीत असे शेंगोळे. रेसिपी आवडली असल्यास कमेंट करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.